नंदुरबार शहरात काही दिवसांपूर्वी दोन युवकांमध्ये झालेल्या मारहाणीच्या घटनेत गंभीर जखमी झालेल्या जय वळवी या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली होती. मिळालेल्या माहितीनुसार येथील आदिवासी युवकाच्या खुनाच्या निषेधार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. या मूक मोर्चाला हिंसक वळण लागले असून पूर्ण मोर्चा शांततेत पार पडल्यानंतर काही उपद्रव्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड केली. बंदोबस्ताला असलेल्या पोलीस आणि उपद्रव्यांमध्ये दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. त्यानंतर मोर्चा सहभागी झालेल्यांनी सैरावैरा धावपळ केल्याने काही वेळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी लाठीचार्ज करत परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी जमावाला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. या घटनेत एक पोलीस अधिकारी, एक पोलीस कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते मालती वळवी देखील जखमी झाल्याची माहिती आहे. या मारहाणीच्या घटनेतील जखमींची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जात असून पोलीस परिस्थिती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न कसोशीने करत आहेत. नंदुरबार शहरात दोन युवकांच्या हाणामारीत जय वळवी याच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. यामुळे आदिवासी संघटना आता आक्रमक झाली असून आज नंदुरबार शहर बंद ठेवून मूकमोर्चा काढण्यात आला आहे. जय वळवी याच्यावर सूर्यकांत मराठे या आरोपीने चाकू हल्ला करण्यात आला होता अशी माहिती मिळते. या हल्ल्यानंतर जय वळवीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे जय वळवीचा खटला लवकर न्यायालयात चालवावा आणि जय वळवीला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी ही आदिवासी संघटनेची आहे. त्याच अनुषंगाने आयोजित मोर्चात आरोपींना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यावेळी काही आंदोलकांनी दगडफेक केल्याने मोठा गोंधळ उडाला होता. दरम्यान आदिवासी संघटनेच्या वतीने मूक मोर्चा काढत आरोपींना कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात येत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.